नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीतली अगदी परफेक्ट अशी आंबट गोड तिखट चवीची अगदी भरपूर दिवस टिकणारी अगदी चविष्ट अशी कैरींची भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी आपली कैरींची भाजी ही तयार आहे. सर्वप्रथम इथे मी बरोबर वजनाला अर्धा किलो कैरी घेतली. कैरीचा प्रकार जो आपण वापरत आहोत गावरानी प्रकार आहे हा हा चवीला अगदी आंबट असतो आणि अगदी छान चविष्ट अशी याची भाजीही तयार होते. चवीला आंबट असल्यामुळे आपली जी काही भाजी असते अगदी भरपूर दिवस टिकते, अजिबात ते लवकर खराब देखील होत नाही. तर तिला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, तिला अगदी कोरड्या कापडने पुसून आपण अगदी कोरडी करून तिची देठं हे काढून घेतले. देठं काढल्यानंतर त्या लगेच अशा पद्धतीने आपण सुळ्याच्या सहाय्याने आता ही कैरी होळून घेणार आहोत. जर आपल्याकडे ह्या पद्धतीचा सुळा नसेल तर आपण विळीने किंवा सुरीने कट करून घेतले तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपल्याला हवे तसे आता कैरीचे तुकडे हे तयार करून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी मध्यम आकाराचे कैरीचे हे तुकडे तयार करून घेतले. जेवढ्या काही आपल्या आता कैऱ्या आहेत आपण ह्याच पद्धतीने एकसारखी कैरीही कट करून घेणार आहोत. सुरा असल्यामुळे याच्याने काय होतं अगदी लवकर पटकन याचे तुकडे होतात. सुरीने आपले जो काही मधला कडक भाग असतो तो आपल्याला कट करता येत नाही आणि ज्यावेळेस आपण ही भाजी खातो त्यावेळेस थोडी तिची मजा येत नाही. ह्या पद्धतीचा जर तो टणक जाडसर भाग असतो आपला तो असल्यामुळे जी काही आपली भाजी असते ती अगदी छान तयार होते आणि खाताना देखील आपले मजाही येते. अशाच पद्धतीने आपण एकसारखे आता संपूर्ण कैरीही कट करून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपल्या आता संपूर्ण कैरीही आता आपली कट करून झाली. त्यानंतर काय करायचं, जो काही आता आपला पुन्हा आणखी बियांचा भाग होता तो आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने संपूर्ण कैरीही आपण व्यवस्थित तिला साफही करून घ्यायची. जो काही गिद्दूंचा भाग होता तो संपूर्ण आपण काढून आता मी ही कैरी पूर्णपणे साफही करून घेतली. कैरी आपली अगदी परफेक्ट कट करून तयार झाली. त्यानंतर लगेच आपण आता भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. भाजीसाठी लागणारा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम मी खलबत्त्यामध्ये लसूण एक ते दीड चमचेभर धने, चार ते पाच लवंग घेतले. आपल्या तिखटप्रमाणे आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर एक चमच्याभर जिरे घालून अगदी छान याला आता जाडसर असं आपण वाटून घेणार आहोत. मिक्सरला देखील आपण बारीक फिरून मसाला तयार करून घेतला तरी काही हरकत नाही आणि या पद्धतीने कांडून आपण हा तयार करून घेतला तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट असा आपला आता मसाला तयार झाला आहे. त्यानंतर एक फोडणी देण्यासाठी गॅसवरती कढई किंवा पातेलं गरम करून घ्या. त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल हे गरम करून घेणं. थोडंसं तेलाचं प्रमाण देखील आपण ह्या भाजीमध्ये जास्तीचं वापरणार आहोत, कमी देखील वापरलं तरी काही हरकत नाही.
तेल अगदी कडकडीत तापल्यानंतर लगेचच तयार करून घेतलेला संपूर्ण मसाला आपण यामध्ये छान परतून घेणार आहोत. तर तेलामध्ये कमीत कमी काही अर्धा मिन मिनिटभरपर्यंत मी मसाला छान परतून घेतला आहे. लई कट करून घेतलेल्या कैऱ्या आपण यामध्ये घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यात आधी भाजीला चवीनुसार आपण मीठ घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मीठ घातल्यामुळे कैरींना लगेच पाणी सुटेल आणि त्यामुळे आपल्या कैऱ्या ज्या असतात त्या अजिबात कढईला त्या चिटकत नाही. तर चवीनुसार मीठ घालून मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर लई यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं कैरी ही छान वाफवून घेणार आहोत. तर आपले दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही बघाल अगदी छान मऊसूत अशी आपली कैरी ही शिजून तयार झाली. अजिबात आपल्याला आता नंतरून भाजी शिजून घेण्याची गरज नाही, म्हणून मिठाच्या पाण्यामध्येच भाजी ही शिजून घ्या. ते शिजल्यानंतर तिला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यामध्ये लई लाल तिखट आपल्या आवडीनुसार कितपत तिखट हवं आहे त्यानुसार भाजीला अगदी छान कलर येण्यासाठी आपण यामध्ये हळद घालून तिला व्यवस्थित मिक्स करून घेणार. अजिबात जास्तीचे कुठलेही मसाले वगैरे आपण वापरणार नाही आहोत. अगदी सिंपल पद्धती आचारी टाईप अगदी परफेक्ट लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी तयार होते अगदी परफेक्ट तशीच आपण ही कैरींची भाजी ही तयार करून घेणार आहोत. तर आपण मसाला हा व्यवस्थित मिक्स करून घेतले. लाल तिखट छान मिक्स करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण आता गूळ घालणार आहोत. बारीक किसून घेतलेला गूळ, गुळाचं प्रमाण आवडीनुसार, जर आपल्याला अगदी गोड भाजी आवडत असेल तर जास्ती देखील आपण गूळ घातला तरी काही हरकत नाही, किंवा जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर अगदी थोडा जरी गूळ घातला तरी काही हरकत नाही. तर गुळामध्ये आता ही कैरी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची. गूळ घातल्यामुळे लगेचच आपलं जे काही कैऱ्या असतात खाली चिटकायला सुरुवात होते, त्यामुळे एकसारखं चमच्याने हलवत राहा, जेणेकरून गूळ हा लवकर पडगळेल, त्याचं पाणी होईल आणि लवकर आपली भाजीही तयार होईल. काय केले मी, गॅस हा बंद करून दिला होता. बंद गॅसवरती तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं आपलं गुळाचं पाणीही तयार झालं आहे. त्यानंतर पुन्हा जर तुम्हाला भाजी थोडी कच्ची वाटत असेल तर एखादा मिनिटभर गॅस चालू करून पुन्हा तिला शिजवून घ्या. तर अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने kairichibhaji ही तयार करून बघा. अगदी छान परफेक्ट आणि अगदी भरपूर दिवस टिकणार, अगदी चविष्ट अशी आपली ही कैरींची लग्नाच्या पंक्तीतली अगदी परफेक्ट भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. या पद्धतीने जर आपण भाजी केली तर सहज आपण आठ ते दहा दिवस हिला टिकून घेऊ शकतो, किंवा आपल्याला ट्रिपला जायचं आहे कुठेतरी किंवा गावाला जायचं आहे त्यावेळेस देखील आपण सहज हिला पाच ते सहा दिवस डब्यामध्ये ठेवू शकतो.